पेंटिंग केलेली ना मम्मीने पूजेला पार्किंग मध्ये.
हा, इकडलं मोकळं असेल, पूर्ण ग्राउंड नाही करायचं
हा
नमस्कार मंडळी,
ते.
हा, त्याचे
हा.
स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या व्लॉगमध्ये.
पार्किंगच्या तिथे ते गाडी लावतात ना, तिथं पण मोराचं वगैरे केलंय ना, ते पण पाठव.
तर आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे, कारण आज काय केले तर आम्ही बनवली एक नवीन चूल आणि त्या
इकडचे जरा मोठे दिसतात आणि इकडचे बारीक दिसतायत. एकानेच कोणतरी काढा म्हणजे ते
ते राऊंड आहे ना.
चुलीच्या आजूबाजूच्या भिंतीवर पेंटिंग करण्यासाठी आमच्या मैत्रिणी आलेल्या आहेत आणि आता आम्ही या भिंतीवर छान पेंटिंग करणार आहेत.
हा, चालेल चालेल, पाठव. हा काकू, बोला ना काकू.
तर आणि मैत्रिणी आल्यानंतर आम्ही एक खूपच अनोखी अशी गेम
पाठवतो काकू, रूम मध्ये म्हणजे चालेल.
कोण?
केली आज, म्हणजे प्ले केली, तर
म्हणजे पिऊन आलाय का तो? हा.
दुसरे पोरं. हा.
ती तुम्हाला दिसेलच. तर काय केलं आम्ही की मैत्रिणींचा स्पीकर
नाही, पण पाठवतो ना. पण तेच की मग मी बोलले असते तर मग वैतागला असता.
हम्म.
फोन त्यांच्या मिस्टरांना फोन लावायचा
छोटे छोटे, थोडे मोठे करायला पाहिजे.
मोठी मोठी काढा म्हणजे दिसायला छान.
ज्याने त्याने आपापल्या,
छोटे, हा.
हा, एकदम छोटे नको.
आणि स्पीकर ऑन करायचा फोनचा, आणि त्यावर सगळ्यांनी, अगदी आम्ही चाळीशी पन्नाशीतल्या सगळ्या मैत्रिणी आहोत आणि सगळ्यांनी त्याच्यावर आपल्या मिस्टरांना जो काय संदेश दिलाय आणि त्याने प पहा त्यांची त्या रिॲक्शन्स पाहून आम्ही अगदी हसून हसून पुरेवाट झाली आमची.
ते डायरेक्ट असं जमत नाही का, असं क्रॉस करून? ह्यांना डायरेक्ट जमत. आपल्याला कलर नाही नाही, आता एक तुम्ही कशी करताय, वरती एक ट्रायंगल काढताय, खाली एक ट्रायंगल काढताय, डायरेक्ट वर.
तर काय ती मजा आहे ती तुम्ही पुढे पाहाच. तर तोपर्यंत पहा, ही आमचं पेंटिंगची तयारी चालू आहे आणि सगळ्या मैत्रिणी आता पेंटिंगला सुरुवात केलेली
हो, ह्याच्यावर असं पाय ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही.
आहे भिंतीवर.
हा, नीलम.
दोन्ही पण
ही नीलम आहे, तर हिला खूप छान असं
असं काढलं
तिचं पेन प्रांजल.
पेंटिंग जमतं, तर तिने आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं आणि खूप सुंदर असं चित्र आमच्या भिंतीवर साकारलं.
की मग भरायचं बर का. हा, म्हणजे बघ परफेक्ट येतं. आणि आता भरताना ह्यातली आतली आतच भरलं पाहिजे, बाहेर आलं नाही पाहिजे, कळलं का?
तर आता नुकतीच सुरुवात केलेली आहे
बॉर्डर करून आतलं भरायचं.
हा, आधी बॉर्डर करायची मगच भरायचं.
आणि आम्ही आता सगळे कामाला लागलेलो
खाली करा तुमची.
मला तर वाटतं आपण
आहोत.
हे काय मी माझे तुम्ही वरती जास्त पर्यंत कळत आहे खाली.
प्रत्येकाला तिने कामं दिलेली आहेत वाटून. तर हे असं आम्ही किचन सजावट करतो आहे, जुन्या पद्धतीचे किचन, आणि सगळ्या मैत्रिणी मदत करत आहेत. तर पुढं कशी धमाल केली पेंटिंग निम्म झाल्यानंतर थोडं
इकडे बघा परत. पूजा,
पूजा,
रिलॅक्स होऊन आम्ही, ती तुम्ही पाहाच, खूप मजा आली.
आम्ही बघतो आम्हाला.
शैला,
मी पण तेच म्हणणार होते.
ए बागेश्री, इकडे बघ. हा हा हा.
त्यांना आवाज हे करतच नाही, त्यांचा व्हिडिओ नाही काढत. बघा, असं ते बघा, एवढं किती भारी बोलतोय आम्ही तरी.
तर असे ह्या दोन्ही भिंतीवर पेंटिंग चालू आहे.
जरा हा, चला हा.
मी इथं हाय करते तर अर्ध काम अर्ध काम नाही नाही, थोडं थोडं घेतलं ना की नाही जात एवढं ओझं नाही.
सगळे अगदी मन लावून रंगकाम करत आहेत.
माझी आठवण आली का?
कधी बोलले का?
आठवण आली का माझी?
हा, शांत बसा, चला हा.
Hello hello, I love you.
त्याची कल्पना पण आधी द्यायला पाहिजे होती.
नाही, गेम आहे.
अभी उठने Hello, I love you, I love you.
तर असा अनपेक्षित असा
ह्यांचं बघा, ह्यांचं
फोन आल्यानंतर जी प्रतिक्रिया होती ते स्पीकरवर आम्ही सगळ्या मैत्रिणी ऐकत होतो आणि त्यानंतर जे हास्याचे फवारे उडत होते त्यांनी खूपच रंगत आली आमच्या कार्यक्रमात.
फोन नाही काय म्हणणार तरी बघू आपण. आणि जे सेम टू म्हणेल ना त्याला पार्टी द्यायची आपण सगळ्यांनी मिळून. ज्या ज्या खरंच. आता नवऱ्याचा भुसकून काढणार
आता भावना फोन करते आहे.
I love you, I love you,
नेहमी बायका फोन करून कुठे आहात, काय चाललंय, कधी येणार असे प्रश्न विचारत असतात.
I love you.
पण हा एकाच शब्दात जे फोनवर आम्ही बोलत होतो त्यांनी जी मजा आली तर आणि त्यांच्या प्रतिक्रिया पाहून आम्ही एवढा हसलो ना की खूपच आम्ही रिलॅक्स झालो सगळे आणि परत कामाला लागलो.
Reply आपका है तो मेरे इधर का ब्रश का बर्तन है,
तर हे आता निम्म पेंटिंग होत आलेलं आहे, अजून पुढे बाकी आहे रंग करणं.
किती मजा आली थोड्या वेळात. छान आली, मस्त
तर ही काही मातीची भांडी मी आणलेली आहेत, ती अजून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळं.
ते ऍक्च्युली
आणि काही मैत्रिणी आमच्या इकडं आता स्वयंपाकाची तयारी करत आहेत किचनमध्ये. तर आम्ही छोले भटुरे, जिलेबी आणि वरण भात असा आमचा आजचा मेनू आहे. तर आता हे भटुरे तळण्याचं काम चालू आहे आणि इकडे बाहेर सगळ्यांचं पेंटिंगचं काम चालू आहे. तर मोस्टली आता आवरत आलेलं आहे काम पेंटिंगचं. तर हे झाल्यानंतर आम्ही सगळे मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. आणि सगळ्या मैत्रिणींनी मिळून खूपच सुंदर असं आमचं हे छोटंसं किचन सजवलं. आणि आम्ही नेहमीच अशा एकत्र येत असतो मैत्रिणी आणि खूप सारी धमाल करत असतो. आणि आजची तर ही भावनाची आयडिया होती की नवऱ्यांना फोन करून अचानक I love you बोलायचं आणि त्यांची रिॲक्शन ऐकायची.
तर त्यात तर एवढं आज हसलो आम्ही प्रचंड की काही विचारायलाच नको, कारण प्रत्येक आम्ही सगळ्या दहा बारा जणी आहेत, प्रत्येकाच्या मिस्टरांची वेगवेगळी प्रतिक्रिया आणि वेगळं अगदी हसून हसून आमची पुरेवाट झाली. अनपेक्षित असा आवाज आल्यानंतर बायकोचा जी रिप्लाय येतो त्यांचा, तो अगदी हसून हसून आमची पुरेवाटच करून गेला. सगळ्यांचे मी रिप्लाय टाकलेले नाही, त्यात सिलेक्टेड दोघी तिघींचेच टाकलेले आहेत. नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेले रिप्लाय पाहूया, कारण खूप मोठा होईल व्हिडिओ हा. तर हे आमचं किचनमधलं हे पेंटिंग तुम्हाला कसं वाटलं आमच्या मैत्रिणींनी केलेलं, तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांसाठी ही नवीन नवीन आम्ही रेसिपी घेऊन येणार आहोत आता या किचनमध्ये, तर त्याही तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.